आज आहे श्री गणेश चतुर्थी. माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीला माझ्याकडून सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बरेच जण गणपती बसवतात, तर घरोघरी आता गणपतीचं आगमन होत आहे आणि काही ठिकाणी सार्वजनिकही गणपती बसवले जातात. तर आमच्या इथं गावामध्ये सार्वजनिक ठिकाणी पण गणपती आहे, पण आम्ही काही बसवत नाही. आता दहा दिवस गणपती बाप्पा राहणार म्हटल्यानंतर खूप धमाल असणार आहे. काल मी हरतालिकेची पूजा वगैरे केली, काल पूर्ण दिवसभर उपवास होता आणि आज मला उपवास सोडायचा आहे. तर मी आज काय बनवत आहे, तर मी बनवत आहे आळूचे वड्या आणि वरण भात पण आहे, कारण आज नैवेद्य दाखवायचा आहे भाताचा आणि दह्याचा, तर भात पण लावणार आहे. तर मागच्या वेळेस मी आळू वड्याची एकदम सिंपल साध्या पद्धतीने तुम्हाला रेसिपी करून दाखवली होती, पण आता मी तुम्हाला अगदी वेगळ्या पद्धतीने करून दाखवणार आहे. तर त्यासाठी काय काय साहित्य लागतं आपण बघणार आहोत. तर चला, तत्पूर्वी मी मनीषा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या या लाडक्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे तर हे सर्व मी काय केले, खूप छान असे धुवून घेतलेले आहे, एकदा दोनदा पाण्यामध्ये ठेवून. आता यांना काढते मी. अळूवड्या झाल्यानंतर मला ही चाळण लागणार आहे, ही चाळण पण घेऊन ठेवलेली आहे मी. आता चला सर्व साहित्य बघूया आपल्याला अळूवडीसाठी काय काय लागणार आहे. तर एक एक करून मी दाखवते. तर बघा, नेहमीप्रमाणे मीठ लागणार आहे, हळद लागणार आहे, इकडं ओवा आहे, लाल मिरची आहे, लसूण आहे. खूप लसूण आपल्याला खूप सारा घ्यायचा आहे, म्हणजे जितकं जास्त घेता येईल तेवढा लसूण आपण सोलून घ्यायचा आहे. आता इथं आहे चिंच, जी मी भिजवली, आपल्याला चिंचेचा कोळसुद्धा लागणार आहे. आणि इकडं आहे तीळ, आणि इकडं मी आळूची पानं घेतलेली आहे. आळूची पानं जवळजवळ बरेच आहे, तर त्या हिशोबाने मी हे अंदाजे घेतलेलं आहे बरं का. आता मेन महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे सर्व साहित्य झालं, पण आळूला लावण्यासाठी पीठ हवं आहे आपल्याला नेहमीप्रमाणे बेसनाचं. मी काय करते, हे थोडं काढून घेते, लागलं तर पुन्हा घेता येईल, कारण मला किती माझ्यापुरतं आळूवड्या करायच्या आहे, त्याच्यामुळं मी पण असं पाहून पाहून करणार आहे. आता चला, हे जे आहे लसूण, अजून एक सांगायचं राहिले, तर ही जिरे पावडर आहे, ही मी बारीक करून घेतली होती, कूट केला होता. आता ती मी काय करते, एका याच्यात काढून घेते आणि याच्यामध्ये जो आहे ना हा लसूण मी ठेचून घेते. तेवढा बाजूला काढलेला आहे, मला वरण करायचं आहे त्याच्यासाठी.
आणि हा खूप आपल्याला काय करायचं आहे, बारीक वाटून घ्यायचा आहे. मिक्सरमध्ये वाटलं तरी चालेल, मी आता आहे ना याच्यातच वाटून घेते. चला अशा पद्धतीने हा बारीक वाटून घेतलेला आहे. आता यामध्ये मी दोन चमचे तांदळाचं पीठ टाकणार आहे, खूप नाही टाकणार, दोन चमचे टाकणार आहे, म्हणजे थोडेसे कुरकुरीत होतील. बघा आता आता यामध्ये मी काय काय हे पहा, हा जो जेवढा घेतलाय लसूण तेवढा लसणाची पेस्ट मी टाकत आहे. त्यानंतर आपल्याला हे मी एक चमचा घेतलेलाच होता, पण तरीही पाहून टाकायचं आहे. यामध्ये जिरा पावडर, हळद, चवीनुसार लाल तिखट, याच्यामध्ये ओवा एक चमचा टाकलेला आहे, चवीपुरता मीठ टाकायचं आहे. आणि हा जो चिंचेचा कोळ आहे, आता याच्यामध्ये आपल्याला सरसकट चिंच नाही, हे चिंचेचा कोळ काय करायचं आहे यामध्ये टाकायचं आहे. आधी हे मी त्याला बारीक करून घेते असं याच्यात आणखीन, म्हणजे जेणेकरून छान आंबटपणा येईल. अजून पाणी टाकते याच्यात, मस्त लागते आंबट. आणि शिवाय काय होतं, हे आंबट असलं ना, जर कदाचित आळूची पानं जर हे असतील तर खाज पण सुटत नाही. तर बघा आता हे गाळून घेते मी. गाळून मी अशा पद्धतीने घेते, चाळणीतून गाळलं तरी चालेल, तर शक्यतो तर मला येते असं. आता आपण हे काय करणार आहे, मिक्स करून घेणार आहे हे. आता जसं भजीचं पीठ कालवतो ना, अगदी त्या पद्धतीने आपल्याला हे कालून घ्यायचं आहे. खूप घट्ट नाही आणि खूप पातळ नाही. आता थोडंसं हा चिंचेचा कोळ टाकलाय, त्याच्यामुळं हा रंग चेंज झालेला आहे. एरवी ते पिवळं दिसतं, पण आता याच्यामध्ये चॉकलेटी कलर पण ॲड झालेला आहे चिंचेचा कोळाचा. तर बघा अशा पद्धतीने आता आपण हे सर्व जे आळूच्या पानांना लावायचं आहे या पद्धतीने करून घेतलंय. आता तुम्ही म्हणत असाल की हे जे आहे याचं काय करायचं, तर हे पण सांगते काय करायचं. तर चला आपण आळूच्या पानांना आधी काय करायचं आहे, आळूच्या पानांना आता हे पीठ लावूया. पीठ लावायला अर्थात मी घेतला आहे पोळपाट.
आता पीठ कसं लावायचं हे सर्वांना माहिती आहे, ज्यांना माहिती नाही त्यांना तर हे असं पालथं घ्यायचं आहे पान आणि सगळीकडं असं खूप नाही, थोडं थोडं करून लावायचं आहे. सर्वसाधारण चार पाच पानं मिळून हा रोल बनतो. जास्त घेतला तरी चालेल. आता म्हणजे चार झाले पानं, पाच सहा पानं घेऊन करायचं. जवळजवळ मी दोन पानं वाढाव घेतले, सहा सात घेतले. थोडीशी मुडपायची ही या, या बाजूने, म्हणजे जास्तीत जास्त करून काय होतात, हे जे आळूवड्या आहे ते आळूवड्या बसल्या जातात. तर बघा आता खालच्या बाजूने जर मी लावलं ना काय होईल, ते चिपकलं जाईल, म्हणून मी फक्त वरच्या बाजूने काय करते, यांना हे लावते आणि यामध्ये ठेवून देते. आता तुम्ही म्हणाल तिळाचं काय करायचं, आता ह्या तिळाचं काय करायचं सांगते मी. हे तीळ आहे, हे आपल्याला फक्त याच्यावर असं भरभरून द्यायचं, असं एक बाजू दोन्ही बाजूला येईल करता असं काही नाही, पण मी एका बाजूलाच करते, पण हे जेव्हा खूप छान लागतात. तर अशा पद्धतीने आहे की नाही थोडीशी वेगळी आगळी पहिल्यापेक्षा आपली अळूवडी. तर चला मी या पद्धतीने हे बाकीच्या पानांना पण लावून घेते आणि तुम्हाला दाखवते. तर अशा पद्धतीने मी सगळ्या हे आळूवड्यांना हे तीळ असं लावून घेतलेलं आहे. एक छोटी झाली तर ती अशी कोपऱ्यात बसवलेली आहे आणि बाकीचे भरपूर राहिले आळूचे पानं. ही एवढी राहिली, ही राहिली आळूचे पानं. आता हे उद्या पाहू.
तेवढ्या याच्यात झालं ना तर मी तुम्हाला आळूवडीचा तिसरा पण प्रकार सांगन. पहिला प्रकार तर झालेला आहे आपला, गणेश चतुर्थीच्या संकष्ट चतुर्थीच्या वेळेस दाखवलेला आहे मी तुम्हाला. आता हे गणेश चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला मी दाखवते हे आळूवडीचा दुसरा प्रकार आणि तिसरा प्रकारही दाखवेन मी. चला आता मी हे जे आहे ना आता गॅस पेटवते आणि मला आहे ना तसं कुकरमध्येच लावायचं होतं, लावणार होते आणि कुकरवर म्हणजे त्या भातावरच अशी चाळण ठेवणार होते. पण आता म्हटलं की जाऊ दे, आता आपण हे सेपरेट काही करू, बनवून टाकू. कारण कसं आहे कधी कधी ते तर सेपरेट बनवून टाकू म्हणून मी काय केलं, आता याच्यावरच पातेलं ठेवलेलं आहे. पातेल्यावर आता मी हे झाकण ठे हे ठेवते आणि या पातेल्यामध्ये पाणी उकळून घ्यायचं आहे. पाणी उकळल्यानंतर याच्यामध्ये हे ठेवायचं आहे आणि मग याच्यावर झाकण ठेवायचं आहे. तर पाणी तापतंय म्हणून मी थांब थांबली आहे. बछड्या काय रे, काय म्हणतो बछडा? आला बाहेरून फिरून. हम्म आज रात्रभर घरीच होता इथं. काल मला उपवास होता, संध्याकाळी मी बछड्याला मस्तपैकी पोळी करून दिली, मस्त खाल्ली त्यांनी छान. आता आहे पोळी, तीच पोळी आहे, त्यांनी खाल्ली मस्त मस्तपैकी खाल्ली आणि असं पेंगून दिलं ना, जवळजवळ दोन तास पेंगून दिलं. नंतर मग उठला आणि मग बाहेर गेला. मग रात्रीचा पुन्हा दहा अकरा वाजता आला. असं फिरणं आहे त्याचं. मग फिरून फिरून आल्यानंतर मग मग झोपला आणि मग सकाळी पुन्हा जो गेला तो आत्ता आला. तर आम्ही पाणी उकळत चाललंय, तर मी याच्यावर हे ठेवून दिलेलं आहे. आता यावर झाकण ठेवलेलं आहे. दहा पंधरा मिनटं आपल्याला हे काय करायचं आहे, छानपैकी असे मस्तपैकी शिजून घ्यायचे, उकडतील आणि मस्त शिजते आणि त्यानंतर तळायचे. तळल्यावर दाखवतेच तुम्हाला. बघा आरपार सुरी जातीये आणि हे झालेलं आहे आपलं शिजून. आता आळूवड्या गार झालेल्या आहे आणि आपण आता त्यांच्या वड्या पाडूया. या पद्धतीने आता मी सर्व आळूवड्या जे आहे त्याचे काप केलेले हे पाहते.
किती छान दिसत आहे. वरती मस्तपैकी त्याला असं तीळ पण टाकलेले आहे एका बाजूला आपण. तर लहानपणी आम्ही जेव्हा होतो ना, आमच्याकडं खूप आळू होती. मी तुम्हाला आधी सांगितलं ज्यावेळेस आत्ताच मागच्या व्लॉगमध्ये की खूप आळू होती. तर आम्ही असे दोन तीन प्रकार करायचो. एक त्यातला हा एक प्रकार आणि तो पहिला सांगितलं तुम्हाला तो एक प्रकार आणि अजून एक दोन प्रकार आहेत. तर ह्या माझ्या पद्धतीने तुम्हाला ही आळूवडीची रेसिपी मी दाखवत आहे. आणि चला आता हे आपण आता कुकर झाल्यानंतर आपण हे तळायला घेऊ. आता ह्या पद्धतीच्या आळूवडीमध्ये सगळा फ्लेवर येतो, म्हणजे चिंचेचा कोळ येतो, जिरेची पूड आहे ती आपण टाकलेली आहे भरभरून, लसूण पण टाकलेला आहे खूप सारा, इतकं मस्त लागतं. आणि शिवाय ओवा पण ज्यावेळेस दाताखाली येतो त्यावेळेस ते भारी लागतं. तर आता हे जे आहे हे आपण तसे सुद्धा खाऊ शकतो, काही हरकत नाही, आणि तळून पण खाऊ शकतो. चला आता हा कुकर झालेला आहे. आता मी याच्यावर काय करते, कढई ठेवून देते आणि तळायला घेते. नुसतं तेलामध्ये परतलं तरी छान आहे. थोडंसं तेल टाकायचं अगदी काहीतरी आणि त्याच्यामध्ये नुसतं परतून घ्यायचं, वर खाली करून एवढं सगळे हे वड्या टाकून करू शकतो किंवा एक एक करून आपण सुद्धा तळू शकतो. गोष्टी आहे ह्या सर्व आपल्या आवडीनुसार आहे, आपल्याला परतून घ्यायच्या की तशाच खायच्या किंवा तळून घ्यायच्या. तर मी सध्या आता काय तळूनच घेणार आहे. तेल तापत आले. आता तुम्ही म्हणत असाल त्या दिवशी तुझ्याकडे झारा होता, तू याच्यातून सुद्धा शेंगदाणे हे करू शकत होती, पण हे पहा हे माझ्याकडे आहे झारा, पण हा बारीक याचा नाही आहे. तर हे आहे जाड जाड, याच्यातून शेंगदाणे सुद्धा गळतात असं नाही. तर आणखीन तारा हव्या होत्या जवळजवळ. आता आपल्याला काही गा खूप बारीक गॅस करू नाही करायचं नाही, कारण ऑलरेडी आपले हे जे आळूवडे आहे हे शिजून झालेले आहे. तर फक्त काय करायचं आहे आपल्याला छानपैकी कुरकुरीत तळून घ्यायचे आहे. ह्या आळूवड्या गरम गरम खायला खूप छान लागतात, कुरकुरीतपणा पण राहतो आणि शिवाय खूप तेल तर तापलं ना तर बारीक गॅस करायचा, खूप असं हेवी नाही ठेवाय, म्हणजे गॅस हे गॅसची फ्लेम जास्त नाही ठेवायची. एका भांड्यात काढून घेते मी हे. आता एक एक करून सर्व आता हे तळून घेणार आहे. बघा ही आपली आळूवडी अगदी कुरकुरीत आवाज येतो.
छानपैकी कुरकुरीत झालेली आहे. तर चला तुम्ही तुम्हाला पूर्ण दाखवते आळूवडे. तर ह्या बघा. चला, माझ्या पद्धतीने आळूवड्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली जरूर कमेंट करा. आणि आता यानंतर मी करणार आहे उद्यापन का म्हणजे उद्यापन करणार आहे. आता भात झालेला आहे आणि तिकडून मी आईकडनं दही घेऊन आले. आता याच्यातल्या काही आळूवड्या मी आईला देते. एक बहीण आलेली आहे, पण ती आता गेली आहे दुसऱ्या बहिणीकडं आणि माझी मोठी बहीण आहे ती इथंच आहे, पण ती आली ती पाट ती ती गेली बहिणीकडं, कारण आज गणपती बस बसणार आहे, तर मग अर्थात तिथे जेवण वगैरे असणार आहे. बहीण आणि बहिणीची पुरी फॅमिली आणि काका सोबत आणि आणि आपले काका पण गेलेले आहे. तर चला, कुकर झाला का नाही बघते मी. भात आणि इकडं दही आहे, तर दह्याचा आणि भाताचा नैवेद्य दाखवावा लागतो. चला, आता दूध भाताचा नैवेद्य दाखवलेला आहे आणि आता आहे ना मला करायचं आहे उद्यापन. उद्यापन करताना काय करायचं आहे, फक्त आपलं हे जे पानं वगैरे जे काही शंकराची पिंड वगैरे आहे हे सर्व काय करायचं आहे असं याच्यासहित नेऊन आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये नेऊन टाकायचं आहे. पण आमच्या इकडं नदी नाही, ओढे नाही, किंवा तिकडं जो पाणी साच तिथंसुद्धा पाणी काही साचलेलं नाही आहे जिथं पूल आहे पुलाच्या तिकडं. तर मग मी हे कुठं टाकणार आहे, मी अर्थात हे विहिरीमध्ये सोडणार आहे. आणि शिवाय म्हणजे आता काय करणार आहे, इलाज नाही आहे आता. आणि आणि मग काय करणार आहे, हे पानं वगैरे आहे ते एखाद्या झा झाडांमध्ये ठेवणार आहे. आता असंच करणार करावं लागणार आहे मला. आणि आणि हे सर्व मी आता एका पिशवीमध्ये गोळा करून घेते. पिशवीत गोळा केल्यानंतर हे सर्व आता फरची वगैरे आहे पुसते आणि नंतर इथं हळदी कुंकू याच्यावर आणि शेंदूर आपलं हळदी कुंकू आणि चंदन चे चंदन जे आहे ते मी वाहून नमस्कार करते. तर असं मी असं उद्यापन करणार आहे. तर चला आता हे सर्व मी करून घेते.
तर चला मंडळींनो आणि माझ्या सर्व गोड मैत्रिणींनो, तुम्हाला चला कसा वाटला जरूर कमेंट करा. भेटूया आपण अशाच नवीन व्लॉगमध्ये. Bye bye. आणि गण गणपत गणपतीचं आगमन होत आहे. सर्वांना गणपतीच्या हार्दिक हार्दिक, गणेश चतुर्थीच्या सर्वांना हार्दिक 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 शुभेच्छा. जय गणपती बाप्पा. गणपती बाप्पा मोरया.